एकवीस तारखेला सायंकाळी जुन्नर ते ओतूर जाणारी जी एस टी, तिच्या कुठली महिला वाहक होती मला नाव कळलं पाहिजे.
एकवीस तारीख झाली
हा, त्या लहान लहान मुलांना त्यांनी एस टीतून खाली उतरवलं.
किती वाजताची गाडीला?
एकच गाडी जाते ना संध्याकाळच्या वेळेला,
नाही, तर दोन गाड्या चालू आहेत. एक ओतूरला मग जाणाऱ्या दोन शटल आहेत ना,
एका वेळेला. अरे संध्याकाळच्या वेळी गाडीला दोन जातात, दोन वेळेला दोन.
एक सव्वा चारला जाते आणि एक पाचला जाते.
संध्याकाळची वेळची गाडी आहे
पाचची शेवट आहे आपल्याकडे ओतूरला जाणार आहे.
पाचची गाडी,
हो, एकवीस तारीखला. मी वाहतूक नियंत्रक म्हणून काम करतो जुन्नरला.
त्यामुळे त्याला जुन्नरचं विचारतो ना, शहराचं नाही हो, जुन्नर डेपो.
मी जुन्नरला आहे, वाहतूक नियंत्रक म्हणून काम करतो. आत्ताच आरगडे साहेबांनी फोन केला, त्यांनी पाठवला आत्ता इमर्जन्सीला. ते आता त्यांनी आता जस्ट फोन केला, ते चौकीला गेलेत कुठंतरी. पवळी साहेबांनी ते दोघं जणांनी फोन केला होता. म्हणजे आमदार साहेबांनी
नाही नाही, तुमचा रिपोर्ट घ्यायला त्यांना मला इकडे बोलवलंय मी. तुम्ही जुन्नर पुरता बोला, तुम्हाला काय नारायण सांगतील का?
नाही, नारायणगावचं नाही ना, जुन्नरचं सांगू शकतो ना, जुन्नरचं सांगू शकतो तुम्ही.
मग आरगडेंना सांगा की तुम्हाला बोलवलंय.
काय म्हणले साहेब?
आरगडेंना मला बोलवलंय तुम्हाला ना.
चालेल, मी सांगतो त्यांना.
जुन्नरच्या बाबतीमध्ये मला सांगा आता काय परिस्थिती आहे ऑल ओव्हर.
जुन्नरचे म्हणजे आता सध्या परिस्थितीला जुन्नरच्या काही टायमिंग आपले चालू आहेत, काही बंद आहेत, रस्ते खराब असल्यामुळं पण, आणि बसेस कमी आहेत आपल्याकडं, त्या हिशोबाने काही सेवा आपण चालू ठेवल्यात आणि काही बंद आहेत. आता त्या साहेबांनी जशी गाड्या उपलब्ध करून देतात त्याप्रमाणे आपण त्या नियोजित करतो.
बोल रे पश्चिम भाग, काय काय तुमच्या अडचणी यांच्या?
आज सकाळी आज
हा, एकेकाने बोला रे. मी बोल.
आज अंजनावळे सकाळची गाडी बंद केली, सुकाळवेढे मुक्काम बंद झालेला आहे आणि एकंदर आंबोली आंबोलीचं पण बंद आहेत गाड्या. काल तरी उशीरपर्यंत गाड्या पुढे जात नाही. आता भिवाडीचं चालू झाली ती आपण ती ओपन केल्यानंतर
अरे जे बंद आहे, जे काम करेल तेवढंच बोला, जे चालू झालं ते काय बोलायची गरजच नाही राहिली.
आणि एवढ्या एवढ्या चा एवढ्या आहेत आणि गाड्या हा गाड्यांची परिस्थिती एवढी नादुरुस्त आहे की रस्त्यामध्येच गाड्या बंद पडतात.
आता काय अडचण अडचण बोलाल की नाही सांगा. आता रूट कुठला बंद आहे सांगा.
आता सुकाळवेढे मुक्काम बंद आहे, अंजनावळे सकाळी सव्वा आठचं बंद आहे आणि आंबोली बंद आहे.
अंजनावळे बंद, आंबोली बंद, सुकाळवेढे बंद, मग ते लोक कशी जातात?
हो, पर्याय दुसऱ्या पिकअपने वगैरे किंवा मग हातवीस गाडीने जायचं.
नाही, पण अंजनावळे चालूच आहे ना आपल्या.
काय या गाड्यांचं काय?
अंजनावळे गाडी अंजनावळे गाडी चालू आहे साहेब. अंजनावळे सगळ्या चालू आहे. सकाळपासून आपल्या सहा गाड्या जातात आजनावळ्याला. पहिली पावणे आठला जाते, दुसरी दहा वाजता घाटघर जाते, परत पावणे एकला.
अरे असं नका सांगू आता, जे माहिती आहे ते सांगा.
हा, भिवाड्याचे त्यांनी जे बोललेत ना,
दोनशे बंद आहे, दोनशे
हा दोन दोनची गाडी बंद आहे.
ठीक आहे चला, दोनशे एक पुढे मग होईल. तुम्ही म्हणता मला आज गाड्याच नाही म्हटलं तर हा किती मोठा फरक दिसतो.
हा हा दोनची गाडी जी बंद आहे त्या दोनच्या गाडीचं नियोजन आपण केलं आहे, ती दोनची गाडी लवकर चालू करू असं साहेबांनी सांगितलं.
बाकीच्या गाड्या चालू आहेत. दोनची गाडी कॉलेजच्या पोरांसाठी महत्वाची आहे, फक्त दोनची बंद, बाकी चालू आहे.
दोन दोनच्या गाडीचं नियोजन केलं आहे, परवा दिवशीच विषय झाला साहेबांचा, एक चार पाच दिवसात ती गाडी चालू करण्याचं त्यांचं नियोजन आहे.
ठीक आहे, करा चालू.
ती गाडी गाडीच नाही ना साहेब अवेलेबल आपल्याला, आपल्याकडे गाड्या कमी आहेत ना.
आंबोली आणि सुकाळवेढे, आंबोली आणि सुकाळवेढे,
हां, सुकाळवेढा मुक्काम आपलं त्यांनी चालू केला होता, पण ते भिवाड्याला मागणी होती ना गाडीची, तीच गाडी आपण सुकाळवेड्याला फिरवली होती. जी भिवाडे मुक्काम होती ना तीच गाडी सुकाळवेड्याला मुक्कामाला जायची. आता त्या भागामध्ये दोन गाड्या जातात, एक सुकाळवेडे मुक्काम आपल्या भिवाडे मुक्काम आणि एक आंबे हातवीज मुक्काम. त्या दोन गाड्या चालू असल्यामुळं सुकाळवेड्याला गाडी मुक्कामाला दुपारी त्यांना दोन गाड्यांची सोय केली, एक सकाळी सव्वा नऊला जाते आणि एक दुपारी अडीच वाजता जाते सुकाळवेड्यासाठी.
सुकाळवेढे का म्हणजे जाते ना एस टी?
हो, दोन गाड्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे मुक्कामाला पाहिजे गाडी. आता एकाच मार्गावर तीन गाड्या पाठवल्या, दुसरीकडे त्याची सोय होत नाही ना बाकीच्यांची. आता भिवाड्या जर बंद केली तर त्या भिवाड्यांच्या मुलांचं, त्या पण मुलांचा प्रॉब्लेम येतोय.
भिवाडे बंद करू नका, कॉलेजची पोरं अकरा वाजता आणली जायला परत त्याला गाडी नाही.
नाही, त्यांच्यासाठी सेपरेट गाडी चालू केली आपण.
भिवाडी भिवाडी सपाटीने झालं, डोंगरावर जायला गाडी.
नाही, सुकाळवेडेला लोक किती येतात खाली?
काय होतंय भिवाड्यासाठी आपण
कमी गाडी
सुकाळवेड्याला जायला सुकाळवेड्याला जायला तसे ब दुपारच्या गाडीला असतात लोक, सकाळच्या पण
नाही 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 मुक्कामी जी गाडी ती सकाळी निघते, त्याला लोक किती असतात?
सुकाळवेड्यावर नाही मुक्कामी येत, भिवाड्याहून येते मुक्कामी.
आधी सुकाळवेढे मुक्कामी होते ना आधी, ते जेव्हा निघायची सकाळी.
हा, सुकाळवेडे मुक्कामी यायचे तरी ते तीन पास आहेत शाळेच्या मुलांचे, तीन विद्यार्थी आणि सात आठ दहा माणसं सुकाळवेड्यापासून इकडे यायला खाली असतातच रोजचे रेग्युलर. पण आता ते सव्वा नऊच्या गाडीने येतात. ते
लोक असतात तर सुकावेडीची पण असतात.
टायपिंगचे विद्यार्थी आहेत दोन आणि शाळेचे तीन विद्यार्थी आहेत, ते मुलं येतात, पण ते हातवीज गाडीने येतात, पिंपरवाडी फाट्यापर्यंत येऊन येतात ते.
चार किलोमीटर चालायला.
आता तेवढाच विषय, पण तो साहेबांनी सोडवला तर तुम्ही त्यांच्याशी बोलून घेतलं ते सोडू शकतील.
चुकून एखादी गाडी एकतर बाबा नाराव सुकाळडे चालू राहू द्या आणि भिवाडे चालू राहू, दोन्ही गाड्या महत्वाच्या आहेत.
आता भिवाड्यांच्या मुलांचा जो प्रॉब्लेम होता ना, तर त्यांच्यासाठी आपण सव्वा आठ वाजता परत एक नवीन गाडी चालू केली त्यांना.
कॉलेजच्या पोरांचा प्रश्नच आहे, त्यामुळे सुकाळडे चालू राहू द्या आणि भिवाड्या चालू राहू द्या.
हा कॉलेजच्या पोरांसाठीच ना साहेब, त्यांची मागणी होती. तर त्या सरपंच मॅडमचा फोन आला होता, त्या सरपंच मॅडमच्या हिशोबाने सव्वा आठ वाजता एक गाडी चालू करून दिली त्यांना सकाळी.
मावळ बघा जरा, इकडे गाडी उठली का स्टँड झोपायला लागत.
आता साहेबांनी जशा गाड्या नारायणगावून पुरवणार तसेच आपण इथं पुरवणार ना.
एखाद्या वेळेला माणूस लेबरला कामाला
बसेस बंद पडण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि बसेसला सी एन जीचं मशीन बसवलेलं आहे, तर त्याच्या आपल्याकडे फिटर नाही.
हा,
मग आणि कोणाला गाडी तशी त्या ठिकाणी राहते, दुसऱ्या डेपोचा फिटर बोलवतात.
काय झालं माहिती का, आपल्याकडं पहिल्या शंभर गाड्या होत्या साहेब, शंभर. आता आपल्याकडं गाडी अठ्ठ्याहत्तर गाडीमध्ये आपण सगळं शेड्यूल ऑपरेट करतोय. जुन्नर, नारायणगाव, ओतूर, आळेफाटा या भागामधले जे शेड्यूल आहे या अठ्ठ्याहत्तर ते एकोणऐंशी गाड्यांमध्ये सगळं ऑपरेट करावं लागतंय. आणि गाड्या ज्या शॉर्टेज आहेत, आता ज्या ज्या गाड्या नवीन आल्या त्या सगळ्या त्या लॉंग रूटला चालतात, ते काय आपल्याकडे येत नाहीत.
आणि आपल्या भागातले रस्तेचं बघून ते त्या गाड्या इकडं पाठवू शकत नाहीत. ते ज्या गाड्या आहेत त्या जुन्यामधल्याच आहेत, फक्त गाड्या जर वाढल्या तर आपण इकडच्या मुलांची आणि प्रवाशांची सोय व्यवस्थितपणे करू शकतो.
नवीन गाड्या
आणि त्याच्यात अकरा मिनी बस आहेत, त्या मिनी बसची पण परिस्थिती अशी आहे.
आता ज्या नवीन गाड्या देणार आहेत ना, दादावाला पत्र द्या, दादा ते एक दोन गाड्या नवीन मागतील, कारण आपल्या इकडे गाड्या निसर्ग जुन्यात बंद पडे, गाड्या कुठे बंद पडे, कोपऱ्यामध्ये कुठे.
आपल्याकडे त्या गाड्यांची परिस्थिती तशी आहे ना.
आता नवीन गाड्यांचा वाटप आहे ना, पत्र करा दादा तुम्ही
नवीन गाड्या आपल्याला दहा आल्यात ना, दादा सांगतील त्याप्रमाणे आता साहेबांनी नियोजन
तुम्ही कळवलं पाहिजे दादा, काय माहिती काय तुम्ही सांगितलं पाहिजे ना.
आहेत ना अठ्ठ्याहत्तर गाड्या मी
आता मी आढावा घेणार आहे, तुम्ही ते काय तुमचं काय खरं आहे का कुणाचं? कधी आले आजपर्यंत कुठला डेपोचा आगरचा माणूस आला का, साहेब मला दोन गाड्या वाढून द्या, काही अडचण आहे?
आता साहेबांनी तुमच्यापर्यंत मॅसेज दिला पाहिजे. आता जिकडून नारायणगावून जशा गाड्या आपल्याला जुन्नरला येतात पुरवल्या जातात त्याप्रमाणे आपण शेड्यूल ऑपरेट करतो ना.
वरच्या गाड्या बंद केल्या तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
नाही गाड्या तर बंद नाही, शक्यतो चालवण्याचाच प्रयत्न करतो आपण.
मग खरंच वर गाडी वरच्या गाड्या बंद झाल्या का आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
कुठं
नारायणगावला जुन्नर
नारायणगाव जुन्नरला यायला शेवटची सव्वा नऊला येते.
संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान गाड्या दोन्ही आहेत.
हो, जो मुंबई गाडी येते ना तीच आहे ना. सहा वाजता एक आहे, सव्वा सहाला एक आहे, साडेसातला एक आहे, पावणे आठला एक आहे.
सव्वा सहा नंतर डायरेक्ट साडेसात.
हां मध्ये.
तळमाची तळमाची चालू आहे का?
सबनीस विद्या कॉलेजमधले काही विद्यार्थी येतात ना जुन्नरला, काल परवा फोन आले होते.
अच्छा, किती वाजता दरम्यान?
साडेसहा सव्वा सहाच्या दरम्यान निश्चित तुमची गाडी येते, ओव्हरफुल असते गाडी, म्हणजे त्याच्यात कधी कधी त्या विद्यार्थ्यांना चढायलाच भेटत नाही.
अच्छा हां,
पंढर
नारायणगाव इकडे येणार आहे. अच्छा अच्छा ठीक आहे.
तळमाची चालू आहे का?
तळमाची सगळे चालू आहेत, मुक्काम ऑलरेडी चालू, सगळे चालू आहेत आत्ता सध्या परिस्थितीत.
काळजी घ्या, दादांना पत्रावर बोला, आमचं काय म्हणणं.
बोला ना, सांगा ना तुम्ही त्यांना.
जुन्या स्टँडला गाड्या थांबत नाही. आम्ही वारंवार कंप्लेंट करूनही तुमची लोक म्हणजे मुजोरपणा करतात. पहिली गोष्ट दादा, आपण यांनी म्हटले खटकी आहे, तुम्ही पीडब्ल्यू ला सांगून खटकी बुजवली. त्याच्यानंतर त्याचा डिवायडरचा प्रश्न होता तो केला, तरी यांच्या गाड्या येत नाही. तिथं खड्डे होते, स्वतः मी मुरुम टाकून रोलर मारून तो खड्डे भरून घेतले, तरी यांचं परत तेच बेचे पाडे पांच होता. एक गाडी म्हणजे त्या आडगडेला फोन केला नाही, एवढं बेशिस्तपणे बोलतात ते का त्यांना काही घेणं देणं नाही त्या आडगडेला.
यांची गाडी कुठली एक गाडी जाते खाली का? कोणती एक गाडी खाली जाते का? कुठली गाडी? अरे कुठल्या गाडी चालू करायच्या?
कोणत्याच नाही, ठराविक चार पाच गाड्या
स्पेसिफिक मला सांगा कोणत्या चालू करायला म्हणजे आपल्याला करायला, मला निर्णय करायचा ना आता.
सगळ्यात आता येणाऱ्या आणि येणाऱ्या ज्या गाड्या आहेत ना वरती उतरवतात ते.
तक्रार झाल्या, तक्रार संपली, काम कसं करायचं सांग. राऊंड मारून गेला पाहिजे.
आता त्या जुन्या स्टँडचा विषय मागच्या वेळेला पण झाला होता, तर त्याच्यावरती सोल्युशन साहेबांनी असं काढलं होतं का जे ज्याला वाहक आहेत जाताना किंवा येताना ज्या गाड्यांना वाहक आहेत त्या गाड्यांना कमस कंपल्सरी आपण खाली जायला सांगितलं होतं. त्यानुसार आपण त्या बस स्थानकावरती जुन्या बस स्थानका इथं प्रवासी चढ उतार करणे असा शिक्का बनवून त्यांच्या लॉकशीटवर मारला, त्याच्यावर त्यांच्या वयावर सह्या घेतल्या. आता त्याच्यानंतर ते महिना दीड महिना ते सुरळीत चाललं. त्याच्यानंतर अजूनपर्यंत काही तक्रार आली नाही, पण अण्णा म्हणतात त्याप्रमाणे अजून माझ्यापर्यंत काय कंट्रोल पॉईंटला तक्रार आली नाही का बा ही बस खाली आली नाही किंवा गेली नाही. आता त्याच्यानंतर जर तो विषय झाला तर मग तो बोलता येऊ शकतो. त्या प्रवास संबंधित चालक वाहकाला आपण दंड करायला सांगू आणि साहेबांना हा विषय क्लिअर करायला सांगतो.
लक्ष द्या तुम्ही, जुन्नरचं तुम्ही ऑपरेट करता ना दोन,
आता जुन्नरचं म्हणजे हा कंट्रोल पॉईंटला मीच असतो बॅक साईडला रिझर्वेशनला.
तर याला वाहक आहे, त्यांनी आपल्या खालून गाड्या घेऊन जायचे, दोन तीन गाड्या गेल्या तर त्यांची अडचण संपून जाते.
दहा नंतर पुण्याला जायला इकडनं गाडी नसते.
हा तो एक विषय आहे. हा तो सांगा तुम्ही, तो सांगा, बरोबर आहे विषय, तो मला पण मान्य आहे.
बरं का दादा? सकाळी दहा नंतर दुपारी दोन वाजेपर्यंत पुण्याला जाणारी एकही बस तीन वाजेपर्यंत, म्हणजे ती पिंपळगाव जोगा येते तीन वाजता
तीन नाही टपाल गाडी ती पुण्याची मंचर डेपोची ती.
म्हणजे पाच तास मध्ये गाडी नाही आहे पुण्याला जायला जुन्नरवरून.
आता सकाळी काय होतं, ती पुणे कल्याण कल्याण पुण्याची गाडी ती दहा वाजता, ती दहाची गाडी आल्यानंतर आपल्याकडे जुन्नर बस स्थानकात तीन शिवाय गाडीच नाही, ते बरोबर आहे त्यांचं म्हणणं. आता त्याच्यासाठी पाठपुरावा करून तुम्ही जर आरगडे साहेबांशी बोलणं केलं तर त्याच्यावरती त्यांना दोन गाड्यांची सोय होऊ शकते.
पाठपुरावा काय पहिल्याच्या गाड्यामध्ये चालू होते त्याचं काय
आता अण्णा तिकडून बंद केलं, आपल्याकडे गाडीच नाही आली तर पाठवणार कसं?
पाठपुरावा तुम्ही करायचा ना मामा.
आम्ही आता बोलून तुम्हाला बी थाकलो आणि त्यांना बी सांगून थकलो. तुम्ही जर जाऊन साहेब अण्णांनी सांगितलं आपल्या दादांनी तर होईल सगळं, दादांनी जर सांगितलं तर होऊ शकतं ते. तुम्ही साहेबांशी एकदा बोलून घ्या आणि दोन गाड्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अकरा आणि दोनच्या पिरियडला जरी गाड्या दिल्या त्यांना तरी चालू शकतात गाड्या, काय अडचण नाही.
अकरा ते दोन काय
अकरा आणि दोन अशा दोन गाड्या जुन्नरच्या बस स्थानकातून पुण्याकडे जाण्यासाठी, कारण काय होतं त्यांना त्या गाड्यांची गरज आहेच प्रवाशांना.
पुण्याला जाणार आहे.
अकरा वाजता एक गाडी लागेल आणि दोनच्या दरम्यान एक.
आरगडे साहेबांना सांगितलं, आमदार साहेब आरगडे साहेब आज
हां दादा बोलतील ना त्यांच्याशी.
बस कमी आहे त्या गाड्या
मला मी तुम्हाला कळवतो ते, तो नंबर सांग मला.
एक्क्याण्णव तीस शहाऐंशी त्रेचाळीस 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 खेडकर, अमित खेडकर खेडकर.
बेचाळीस हा अमित
खेडकर.
त्या दिवशी ते महिला कंडक्टर कोण आहे ते मी विचारून माहिती
हा हा चालेल, सांगतो तुम्हाला.
चला कुठं राहिला तो?
याला याला याचा अनुसार आहे.
इथे आहे का?
त्याला काय विचारलं याच्या माणसाला?
ते बंद करा, कसं बंद करायचं?